नमस्कार मित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तर आम्ही प्रत्येक महिन्याला एक उपक्रम राबवला होता बघा, तुम्हाला माहिती आहे ना त्या आयडेंटिटी कार्डचा. तर आज हो का ना आम्ही आयडेंटिटी कार्ड वा वाटणार आहेत. मग पप्पाचं जरा थोडंसं दुखायलं होतं, त्याच्यामुळे इतके दिवस वाटणं झाले नाहीत. तरी पण पप्पांना औषध गोळ्या कमी घेऊन त्याच्या दवा त्या दवाखान्यामधले खर्च वाचवून ते ना आयडेंटिटी कार्ड तिथं मुलांसाठी सगळ्यांसाठी केली. तर तर मित्रांनो हो का मी इथं यातल्या शा जिल्हा परिषदमध्ये मी नसणार, मी माझ्या माझ्या शाळेमध्ये जाणार. तर ही सगळेजण तिकडं जिल्हा परिषदमध्ये जाऊन आयडेंटिटी कार्ड वाटते.
धन्यवाद.
जानूच्या पप्पाने त्यांच्या पोटाच्या आजारातून हे पैसे वाचवून काही लेकरांच्या आयडेंटिटी कार्डाचा जिल्हा परिषद शाळेमध्ये उपक्रम राबवलेला आहे. गेल्या महिन्यामध्ये दीपावलीचं बोनस म्हणून राबवला होता. ह्या महिन्यामध्ये शाळेचे लेकरांचे आयडेंटिटी कार्ड जेवढे सगळे लेकरं शाळेमध्ये आहेत त्यांना आयडेंटिटी कार्ड वाटण्याचा कार्यक्रम उपक्रम राबवलेला आहे.
ती नकुशीच्या वाढदिवसाचा म्हणजे त्याला गिफ्ट
नकुशीच्या वा नकुशीच्या वाढदिवसानिमित्त उप गिफ्ट दिलेला आहे.
गिफ्ट
चला मग आता आम्ही शाळेत जाणार आहोत आयडेंटिटी कार्ड वाटायला.
धन्यवाद.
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 ए चल काय उद्या लवकर तिकडे शाळेमध्ये सगळे माणसं थांबले, तिथं वाट बघत असले आता. उठा नाना फटीशी. ए चला ती भाकरी पण कर.
ऋतुजाला हाक मारा बरं.
चला रे, चला पटापटा पटापटा.
ना ना ऋतुजा, तिला हाक मारा इकडे भाकर बघायला.
चल लवकर, माणसं थांबले वाट बघत.
हा, उरका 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 उरका, चला पटापटा पटापटा चला.
आईला काढा बाहेर, आईला आईला आईला.
चल की कवर असतंय का
ए, चला चला चला.
अरे चालायला लाव की बाबा, निघाला.
तिथं माणसं वाट बघत थांबले तर.
हा, चला चला चला.
चला चला.
करायचं का सुरू? होय.
करा करा.
बदल आणि ज्योती, ज्योत. जसं बदलाचा आज जर समजा आपल्याला अंधार मिटवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला दिवा लावावा लागतो, ज्योत लावावी लागते. मग या समाजामधल्या ज्या काय वाईट प्रथा होत्या, परंपरा होत्या, त्या नष्ट करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची ज्योत लावली, म्हणून त्यांना आपण क्रांतीज्योती असं म्हणतो. तर या जयंतीच्या निमित्ताने सर्वप्रथम मी व्यासपीठावरील जे सर्व मान्यवर आहेत त्यांना या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बलराम.
हो.
त्यांना पण शिक्षण नव्हते शिक्षण नव्हते. सावित्रीबाई आणि महात्मा फुले दोघांनी मिळून मुलींची पहिली सावित्रीबाई शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर चिखल, दगड असे फेकत असे. सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले केशव बाल विवाहसती प्रार्थना अशा वाईट प्रार्थनेला विरुद्ध केला होता. सावित्रीबाई फुले यांनी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी अठराशे सत्त्याण्णव रोजी.
आपल्या समोर इयत्ता दुसरीचा विद्यार्थी रानोजी वैरागे आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे आणि इथे बसलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही ती शांतचित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तर मी माझे भाषण सुरू करते करतो. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते होते. वयाच्या नवव्या वर्षी वयाच्या नवव्या वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
चला हात वर करा.
होते. वयाच्या नवव्या वर्षी वयाच्या नवव्या वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. एवढे बोलून.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी प्रणव दत्तात्रय भोसले. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी विनंती करतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी लग्नानंतर सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ना पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. दहा मार्च अठराशे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाई फुले यांनी या जग या जगाचे
निरोप.
या जगाचा निरोप घेतला. या क्रा या या थोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय सावित्री.
नमस्कार मंडळीनो, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने हे जे काय उपक्रम राबवला आहे माझ्या पोरानं, माझ्या पोराचं पोट खूप दुखत होतं, तरी त्यानं औषध गोळ्या कमी करून आणि ही लेकरायसाठी ही गरिबीचं काय करावं म्हणून ही आपलं हे लेकरायला काय हे आयडेंट कार्ड आहे काय हे असते ते आम्हाला येत नाही, हे तुम्ही समजून घ्यायचं. मी अडाणी आहे, मी काय बोलल ते तुम्ही समजून घ्या. ही काय केलं माझ्या पोरानं, ही आपलं गरिबी अनुसार ती ही लेकरायला आयडेंट कार्ड देण्याचा आज कार्यक्रम सावित्रीबाईच्या जयंतीनिमित्ताने हे कार्यक्रम ठेवलेला आहे, की तुम्ही वाटप करा आता.
त्यांना बोलणार त्यांच्या हाताने द्या.
चला नाव घ्या ते, मग तो मुलगा येईल.
पहिला मुलगा प्रणव दत्तात्रय भोसले.
ये प्रणव, इथं ये.
या.
लय मेकअप हाणला बाबू, मस्त.
प्रणव.
I D card दिलं का टाळ्या वाजवा सगळ्या.
असा हात लावा बाळा.
तिकडे बघायचं.
इकडे बघायचं.
गळ्यातच घाला आता, हातात देणे.
कोण आहे?
तसं फोटो घ्या.
शेख इम्रान सादिक.
बाबा डायरेक्ट गळ्यातच घाला.
डायरेक्ट असं गळ्यात घाल.
असं उभा.
हम्म.
धर हात.
बस. रोज वापरायचं काय, रोज आणायचं शाळेमध्ये, हरपायचं नाही हो.
ऐसा चपा चपा के नहीं खाने का उसको. हम्म, कांबळे सचिन चंद्रकांत. वैराग्य मानव संजय. चांगले नाही. हम्म, कसपटे सार्थक. तुला वाटलं का पुढचं नाव विसरले?
रोज आणायचं काय?
रोज घेऊन यायचं गळ्यात घालून, हा?
हा, भुशारी शिवरुद्र उत्रेश्वर.
चला.
बघ या. हे आमचे उपसरपंच आहेत. कापसे श्रुती.
श्रुती, चला.
श्रुतिका.
एक
रोज आणायचं काय घालून गळेत, हरपायचं नाही.
शिंदे प्रेम.
जे नाही त्यांना पुन्हा देऊन टाका. आले आले.
सोनवणे गणेश राहुल आलेत का? आजोबाच्या हातानं. हा.
आजोबाच्या हाताने.
हा, सय्यद आनंद.
टाळ्या टाळ्या वाजवा जरा, वाजवा जरा खाल्ल्या का.
हा, सर, या की तुम्ही आता.
इकडे बघ.
वाजवा.
दोघं जण घ्या ना पटापट.
वाघमारे प्रेरणा रवींद्र.
चला प्रेरणा.
प्रेरणा नाही का, प्रेरणा.
हा, वाघमारे प्रेम.
प्रेरणा.
ए, तानाजी, चल.
इथं तरी ते दिलं तरी.
दोन म्हणजे रुद्र. रुद्र मागं पडला की गेला काही, आला आला आला, पळतच आला गडी. लय हसू नको, लय हसू नको, दात दिसते इकडं.
इथं इथं घाला गळ्यात घाला, पुन्हा.
बघा कॅमेऱ्याकडे.
चला घालून यायचं ते. हा, गुजर साईराज महारुद्र. चला पाटील.
शेख उमर, उमर शेख कोण आहे? चला. आठवे अथर्व संतोष.
तर तुम्ही तिकडून घ्या नाव, बोला त्यांना, बोला द्या, बोला पटकन. हा, शेख आयशा मुस्तफा.
आठवे. चला, रोज आणायचा.
या की तुम्ही बा. हा. घ्या ना ग. मम्मी घाला की तुम्ही.
सोनवणे.
गोरे सिद्धी.
चिके, ए चिके कुठे गेली?
आलाट नकुशा हनुमान.
चल.
शेख अयान.
प्रतीक्षा सोनवणे, प्रतीक्षा. इकडे असं बघ, असं.
फलाट विवेक. शेख बिलाल.
सोनवणे वे सिद्धी सिद्धी ए सिद्धी.
हा, चला. तुझ्या हाताने घाल आता. जा तू थांब इथं आता.
चल सिद्धी का. हम्म. कापशे सृष्टी नवनाथ.
सृष्टी, चल.
हम्म, सोनवणे सारिका पिराजी.
आणखी इथं.
हा, गुजर अजय मल्लिकार्जुन.
प्रेम सावंत.
गुजर अजय.
ए सावंत.
अजय आला का?
अरे आज झोपला का आज इकडे? हा,
दाद्या, दाद्या, चल. रानोबा.
रोज घालून यायचं बघाळ्यामध्ये. हा,
हरपायचं नाही हा.
खाचील बिचील ती.
शेख रहमत मुख्तार. हा, गुजर मनस्वी सिद्धेश्वर. नको तुझ्या हाताने घाल.
दिमदिमे.
श्रावस्ती, चला.
दिमदिमे, चल.
सोनवणे शिव शिव हा, चल.
शिवश्री.
शिवश्री नितीन.
झाले का सगळे?
हे
कोण राहिले बा?
चल बावड्या.
राजनंदिनीच.
तुला तुला नाही भेटलं, तुझं नाव काय? हे बघ.
राजनंदिनीच.
गुजर राजनंदिनी.
हा, चला. हे बसलेल्यापैकी कोणाचं राहिले का ओळखपत्र?
अरे गुजर राजनंदिनी
इथं हजर तुम्ही आहात, पण तुम्हाला भेटलं नाही. नाही, ती नाही.
हे बाकीचे राहिलेत का?
प्रेरणा तो प्रणालीचं बघा बरं.
तिला इथं कसं काय राहिलं? तिचा फोटो काढला होता की.
हा,
मग काय नाव आहे तिचं?
प्रणाली बघा बरं त्याच्यात.
बघा, होतं की कोणतरी वाचलं होतं की नाव.
प्रेरणाचं नाव
जे राहिले त्यांना नाव लगेच लिहून घ्या बरं. नाही नाही, तिच्याकडे आणलं असतं तर कावळ्याकडे विसरलो असतो.
एकच राहिले.
नाही.
घरी राहिला.
ते आपण शेवटला लास्टला फोटो काढला होता तो.
हा, शेवटच्या दिवशी.
नाही नाही.